ना. नमस्कार, स्वागत आहे आपलं कुस्ती हाच ध्यास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पळशी या ठिकाणी आहोत. उद्या 18 सप्टेंबर 2024 रोजी माननीय माजी आमदार श्री प्रभाकररावजी घाडगे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त निकाली कुस्त्याचं भव्य आणि दिव्य महाराष्ट्रातील ऐतिहासिक मैदान पार पाडणार आहे. आणि या मैदानाची रूपरेषा ज्यांनी खऱ्या अर्थाने हे मैदान जोडलंय, खट्टा आणि काटा खशील कुस्त्या जोडल्यात, असे अमोलभाया फरतडे असतील, मंगेश तात्या फरतडे असतील, शरद पवार असतील. आज आपण अमोलभाया फरतडेंच्या तोंडून या मैदानाची रूपरेषा कशा पद्धतीत आहे ते जाणून घेणार होतो. नमस्कार अमोलदा.
नमस्कार.
मैदानाची रूपरेषा कशा पद्धतीत असणार आहे?
मैदान पूर्ण महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या धर्तीवरती पूर्ण पब्लिकला येणाऱ्या बसायला गॅलरी, सुसज्ज गॅलरी, स्टेज सुसज्ज आणि मैदान <clears throat> एकदम बसायची पब्लिकची कुठलीही अडचण येणार नाही या पद्धतीनं नियोजन केलेलं आहे.
खऱ्या अर्थानं या मैदानामध्ये किती कुस्त्या आहेत आणि कशा पद्धतीत आहेत काय?
कुस्त्या मैदानात 100 कुस्त्या घेतलेल्या आहेत. लहान मुलांच्या खेडोपाडची जी महत्त्वाचा विषय काय आहे, खेडोपाड्यातने त्या कुस्तीची परंपरा कमी होत चाललेली आहे आणि आमचे माजी आमदार प्रभाकर घाडगे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त एक कुस्तीला चालना द्यायसाठी साहेब म्हणले की पैलवान तुम्ही कुस्तीचं काहीतरी एक चांगलं असं मैदान घेऊया आपण, मुलांना, गावाकडच्या मुलांना काहीतरी त्याच्या आता मुलं 100% मुलं काय झाले आहे, 80% मुलं व्यसनाच्या आहारी चाललीत. ते कुठेतरी सुधरून चांगल्या दृष्टीनं काहीतरी खेळात ह्यातनी त्यांना हे व्हायचं, त्यासाठी साहेब म्हणले आपण दुसरं काहीतरी कार्यक्रम घेण्यापेक्षा कुस्तीचं एक हे घेऊया वाढदिवसानिमित्त आणि कुस्तीला चालना द्यायच्या दृष्टीनं आपण कुस्तीला प्रोत्साहन करूया.
खऱ्या अर्थानं गोरगरिबाची, कष्टकरी शेतकऱ्यांची मुलं या आताच्या या युगात, विज्ञान युगात आपल्या बऱ्यापैकी लाल मातीतल्या तालमी बंद पडत चालल्यात आणि अशातच एक तालमीसनी नवी संजीवनी मिळण्यासाठी, तरुण पिढीला एक प्रेरणा मिळण्यासाठी हे मैदान घेतलंय. अमोल भाया, या मैदानात एक नंबरसाठी कोण लढणार आहे?
या मैदानात एक नंबरसाठी आपल्या भारतात आत्ता टॉपचा पैलवान हर्षद कोकाटे आणि उपमहाराष्ट्रकेसरी प्रकाश बनकर ह्या दोघांची कुस्ती एक नंबरला होणार आहे.
आणि 2 नंबर कुस्तीबद्दल काय सांगा?
2 नंबर कुस्ती अशी आहे की पृथ्वीराज मोहोळ त्याची पुण्यात सिकंदरबरोबर कुस्ती झाली महाराष्ट्र केसरीच्या अधिवेशनात. दोघांचे समसमान पॉईंट होते, क्वेश्चन पॉईंटवर ते सिकंदरला विजय दिलेले त्यावेळेला सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं.
बरोबर.
तेव्हापासून आत्तापर्यंत त्या पहिलवान पृथ्वीराज मोहोळबर महाराष्ट्रातली मुलं कुस्तीच करणार ती कोण. सर्वांना आम्ही विचारलं महाराष्ट्रातल्या त्याच्याबरोबर कुस्ती कोण करतंय का, सगळी त्याच्याबरोबर कुस्तीला नाही म्हणत होती. मग शेवट आम्ही पर्याय म्हणून दिल्लीलाच पैलवान विशाल बोंधू, तो त्याची विजय गोडदोड आता चालू आहे चालू सीझनला. तो इथं आपल्या ह्याच्यात कुस्ती बांबवड्यामध्ये कुस्ती तुम्ही बघितली, त्यानं शिवराज राक्षीवरती आपल्या महाराष्ट्रातल्या विजय डबल मराठी केसरी त्याच्यावरती विजय मिळवला.
बांबावडे.
चांगला होतकरू पैलवान आहे तो पण. त्याची कुस्ती आणि त्याची दोघांची जोडलेली आहे. कुस्ती बघण्यासारखीच आहे आणि कुस्ती ती निकालीच होणार आहे. लोकांना वाटत असेल कुस्ती सुटेल वगैरे काय, पण कुस्ती एकही मैदानातली सुटणार नाही. कुस्त्या सर्व कुस्त्या निकाली होणार आहेत.
खऱ्या अर्थानं ज्यांची ओळख खट्ट आणि खशील कुस्त्या जोडण्यात आहे असे अमोलभाया फरतडे यांनी सांगितलं की उद्या मैदानामध्ये एकही कुस्ती सुटली जाणार नाही. आणि ज्या मैदानामध्ये अमोलभाया मैदान कितीला चालू होईल आणि कितीला संपेल?
मैदान बरोबर 2ला चालू होईल आणि मैदान संध्याकाळी 7:30 ते 8ला संपल. का तरी मैदानात आता काय झालं, या लोक 10, 11, 12 वाजेपर्यंत मैदान चालू ठेवते. ते लोकांना लहान मुलं दोन माणसं येते ती त्यांची जायची परत अडचण होती. या रस्त्याने वाहनं फास्ट जाते ती येते ती, काही दुर्घटनाही घडते ते. त्याच्यामुळं मैदान हे आपले 7:30 ते 7:45 वाजेपर्यंत, 8च्या आत आपण मैदान संपवणार आहे. 2ला दुपारी मैदान चालू करणार आहे. लहान मुलांच्या कुस्त्या आपल्या जी खटाव माण तालुक्यातली ही लहान मुलं होतकरू मुलं येतील, त्या सर्वांच्या कुस्त्या दुपारी 2 वाजता, दुपारी 12 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत जोडणार आहे आपण इथं मैदानाच्या इथं. आणि 2लाच मैदान चालू झालं की त्यांच्या कुस्त्या पहिल्यांदा होणार आणि जाहिरातीतल्या कुस्त्या 3, 3:30ला चालू होणार.
अमोलभाया, तुम्ही माननीय आमदार प्रभाकररावजी घार्गे साहेब यांच्याबद्दल काय सांगाल? या आज कुस्ती क्षेत्रात एक कुस्ती मैदान घ्यायचं म्हटलं तर बरेच अडचणी असतात, पण आमदार साहेबांनी तुम्हाला बोलवून या कुस्ती मैदानाचं नियोजन करायला सांगितलं, त्यांच्याविषयी काय बोलाल?
आता तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात बरेच नेते मी बघितले, मी पूर्ण महाराष्ट्रात आहे ना कुस्त्यासाठी फिरलेलो आहे.
बरोबर.
पण शांत आणि संयमी आपल्या सातारा जिल्ह्यात कुठल्याही नेत्याच्या तुम्ही तोंडून कधीच आहे नाही घार्गे साहेबांचा आहे नाही विषयी म्हणजे वाईट असं कोणीच बोलणार नाही. घार्गे साहेब म्हणजे असे फसवा फसवी लबाड असला अजिबात कुणाशी नाही. सरळ मार्गी शांत संयमी माणूस म्हणलं की जिल्ह्यातला एकच नेता घार्गे साहेब. प्रत्येक पुढाऱ्याच्या सुद्धा तोंडातनं तेच लोकांचं म्हणजे साहेबांचंच नाव येतं.
खऱ्या अर्थानं आपण जर या मैदानाची जाहिरात जर पाहिली तर या जाहिरातील कुस्त्या एकदम तुफानी आहेत आणि जोडीजोड आणि तोडीस तोड अशा मैदानामध्ये खट्ट आणि कशील कुस्त्या. धन्यवाद. तर उद्या जे मैदान 18 सप्टेंबरला होणार आहे त्या मैदानासाठी महाराष्ट्रातील तमाम कुस्ती शौकीनांनी प्रचंड अशा संख्येने उपस्थित राहावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.